हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मस्त झटकीपट अशी बिर्याणी किंवा चिकन पुलाव. तर मी आज डायरेक्ट चिकन पुलाव बनवणार आहे आणि यासाठी मी घेतलेलं आहे इथे हे सर्व साहित्य. तर याच्यामध्ये मी सांगते तुम्हाला काय काय घेतलेलं आहे. तर इथे सगळ्यात अगोदर छान असं कडकडीत तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये तेजपान टाकलं, त्याच्यामध्ये थोडंसं शहाजिरं टाकलं आणि त्याच्यामध्ये छान असे ते चक्री फूल असते ते टाकलं आणि कांदा, हिरवी मिरची, लसण, आलं, कोथिंबीर याची पेस्ट आणि हिरवी मिरची आणि कांदा तर हे आता कॉमन टाकतोच, लसण अद्रक सांबारची पेस्टसुद्धा कॉमनच आहे. तर याच्यात गरम मसाले मी जास्त नाही टाकलेले. तर माझ्याकडे जो गरम मसाला आहे घरगुती बनवलेला आहे मी, तर तो मसाला टाकलेला आहे आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे आणि खूप छान असं मस्त ग्रेव्ही बनवलेली आहे मसाल्याची. तर आता मी याच्यामध्ये छान स्वच्छ धुवून चिकन टाकलेलं आहे. तर हे चिकन आहे 3 पाव. तर बघा आता मसाल्यामध्ये छान होऊ द्यायचं आहे आपल्याला हे, की जेणेकरून त्या मसाल्यामध्ये असं एकदम व्यवस्थित झालं पाहिजे ते. त्याच्यासाठी आता इथे मी टाकणार आहे दही. तर आता इथे मी 2 चम्मच दही टाकणार आहे, जेणेकरून आपलं जे मसाल्यामध्ये मस्त ग्रेव्ही बनेल आणि चिकनसुद्धा खूप छान फ्राय होईल. तर अजून थोडंसं टाकलं मी, की मला वाटलं थोडंसं कमी पडेल त्याच्यामुळे. तर आपण आपल्या आवडीनुसार टाकायचं, कोणाला आंबट आवडते थोडं, कोणाला कमी आवडते, तर दही हे आपल्या कॉमन आहे. आणि जर दही नसेल घरात तर लिंबाचा रस जो असतो तो पिळून टाकायचा. तर थोडंसं तिखटसुद्धा कमी वाटत होतं तिखट आणि मसाला, कारण मी दही टाकलेले आहे ना आणि दह्यामुळे याचं जो तिखटपणा आहे तो कमी होतो, त्याच्यामुळे मी अजून थोडंसं मसाला आणि तिखट, लाल तिखट थोडंसं टाकलेलं आहे. तर बघू शकता, कुणाला जर अशी ग्रेव्हीवाली जर डायरेक्ट भाजी बनवायची तर भाजीसुद्धा बनवू शकता. तर आता मी इथे मस्त असे चिकन पुलाव बनवणार आहे. तर आम्ही याला बिर्याणीच म्हणतो, कारण म्हणजे घरात मिस्टरांना मुलांना अशी जी आपण लेअरवाली बनवतो तर ती आवडत नाही. तर अशाच प्रकारची जी मी डायरेक्ट बनवते तीच चिकन बिर्याणी आवडते मुलांना, त्याच्यामुळे मी अशीच बनवते. तर आता एक छान थोडंसं वाफ होऊ दिली मी आणि छान चिकन त्याच्यामध्ये थोडंसं फ्राय होऊ दिलं. आणि इथे मी 4 जणांसाठी बनवत आहे चिकन बिर्याणी. तर मी आपल्या अंदाजानुसार तांदूळ घ्यायचे, तर इथे 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहेत मी स्वच्छ धुवून, आणि हे तांदूळ HMT तांदूळ आहेत. तर खूप छान होते याचा पण म्हणजे पुलाव. तर चिकन पुलाव म्हणू शकता किंवा चिकन बिर्याणीसुद्धा म्हणू शकता डायरेक्टवाली. तर खरंच खूप साधी सोपी आहे ना, चिकन उकडायचं झंझट ना कोणते असे जास्तीत जास्त मसाले वगैरे टाकायचं काम, आणि चवीलासुद्धा खूप छान एकदम झटपट होते. आणि इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे की जेणेकरून गरम पाणी आपण चिकन मटनला जर यूज केलं तर खूप छान लवकरसुद्धा शिजते आणि चवसुद्धा खूप छान लागते.
तर बघू शकता आता इथे मी थोडा वेळ याला असंच शिजू देणार आहे आणि आता इथे मी टाकलेलं आहे मीठ. तर कोणाला जर येत नसेल तर नक्की ही रेसिपी बघून नक्की करून बघून करा आणि नक्की कमेंटमध्ये मला सांगा की माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. तर आता इथे मी टाकणार आहे तूप. तर तुपाने थोडी चव वगैरे छान येते, त्याच्यामुळे मी तूप टाकत असते. तर इथे घेतले मी तूप टाकून 2 चम्मच. कोणी कोणी नंतर बिर्याणी झाल्यानंतर फ्लेवर देतात, म्हणजे ते वाटीमध्ये कोळसा वगैरे टाकून त्याच्यावर तूप टाकतात, पण मी डायरेक्टच तूप घेते टाकून की नंतर काहीच करायचं काम नको. तर बघा किती छान असे मस्त अशी झणझणीत चिकन पुलाव आपला तयार होत आहे आणि शिजत आहे. तर नक्की मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडल्या तर नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या ज्या अगोदरच्या रेसिपीसुद्धा टाकलेल्या आहेत मी, तर त्या माझ्या व्हायरल गेलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा. तर खूप छान टेस्टी आणि एकदम आपल्या कमी साहित्यामध्ये मी रेसिपी बनवत असते. जे आपल्या रोजच्या ज्या घरामध्ये ज्या मसाले वगैरे असतात त्याच्यामध्येच मी तुम्हाला दाखवते, कारण बाहेरून काही आणायचं गरजच नाही. कारण जेवढ्या वस्तू मी सांगितल्या त्या तर आपल्या घरात असतातच. जे नॉनव्हेज खातात त्यांच्या घरात तर त्या वस्तू असतातच. तर इथे मीठ वगैरे व्यवस्थित टाकून घेतले मी. आणि थोडं कुकर छोटं, म्हणजे माझ्याकडे मोठं पण होतं, पण मला वाटलं याच्यात होऊन जाईल, तर थोडंसं छोटं पडत होतं, पण तरीसुद्धा वाफेवर झालं मस्त. तर आता मी इथे थोडा वेळाला असेच शिजून देणार आहे आणि नंतर मग झाकण लावणार आहे. तर आता इथे मी झाकण लावून घेतलेलं आहे. तर बघू शकता आता इथे झालेलं आहे कुकर आपलं. आणि म्हणतात ना की करोस तर वेळ असते पण निवस तर वेळेस टाईम नसतो, तशी गत आहे आता. तर मुलाला लागलेली आहे माझ्या भूक, तर त्याच्यामुळे मी वाफ काढून घेत आहे. शिजस्तोवर दम असतो पण काय म्हणतात ते, निवस्तोर दम नाही निघत, अशी काहीतरी म्हण आहे ती. शिजस्तोर दम निघते पण निवस्तोर दम निघत नाही, अशी गोष्ट आहे ती. म्हणजे थंड होईपर्यंत दम निघत नाही. तर इथे छान अशी बिर्याणी मी कुकरमध्ये बनवून घेतलेली आहे. आणि आता मुलाला खूप भूक लागलेली आहे, तर मुलगा म्हणते मम्मी पटकन वाफ काढ, तर मी वाफ काढून घेत आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवणारच आहे की जी आपली डायरेक्ट बनवलेली आहे मी झणझणीत अशी आपली चिकन बिर्याणी किंवा चिकन पुलाव, तुम्हाला जे व्यवस्थित वाटेल ते तुम्ही म्हणा. पण आम्ही तर आता नेहमीची सवय पडली तर बिर्याणीच म्हणतो.
तर आता नक्कीच बघा किती छान असं एकदम मऊसूत शिजलेलं आहे तांदूळसुद्धा आणि खूप छान झालेली आहे ही चिकन बिर्याणी. तर चिकनसुद्धा शिजलेलं आहे आणि भातसुद्धा खूप छान शिजलेला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. आणि अशाच माझ्या छान छान रेसिपी आहेत बाकीच्यासुद्धा, तर त्यासुद्धा जाऊन बघा माझ्या चॅनलवर. आणि माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल माझ्या सर्व ताईंचे दादांचे खूप खूप धन्यवाद. तर नक्की अशी तुम्ही डायरेक्ट पुलाव, चिकन पुलाव असा नक्की बनवून बघा. आवडला तर नक्कीच लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल माझ्या सर्व ताईंना दादांना खूप खूप धन्यवाद. तर बघा किती छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. Thank you.